नुकतेच काल परवा व्हॉट्सॲप ग्रुपवर काँग्रेसने फिर किया मुसलमानों के साथ धोका अशा आशयाच्या मथळ्याखाली श्रीमती खासदार शोभाताई बच्छाव व त्यांच्या पीएने मुस्लिम बहुल भागातील प्रभाग एकोणावीस मध्ये मंजूर झालेला विकास कामांचा निधी रद्द करून तो प्रभाग सोळामध्ये वळवून मुस्लिम समाजाशी जातीवाद केल्याचा मजकूर व त्या आशयाचे पत्र जे खासदार महोदयांनी माननीय आयुक्त यांना दिलेले आहे ते सोबत जोडून व्हॉट्सॲपवर टाकले आहे. त्याचा निषेध व त्यावर संतप्त प्रतिक्रिया देत काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सन्माननीय साबीर सेठ यांनी आवाहन केले आहे की सदरच्या प्रभाग क्रमांक एकोणावीस व सोळा मधील काही कामांना काही तांत्रिक अडचणीमुळे बदल करण्यात आले आहेत व सोबतच खासदार महोदयांनी धुळे जिल्ह्यातील अल्पसंख्याक भागात केलेल्या विकास कामांची यादी सोबत जोडून खासदारांची कामं नमूद केली आहेत व अशा बदनामी करणाऱ्या राजकीय पक्षांनी व माजी नगरसेवकांनी जातीयवाद करून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांची बदनामी करू नये, अन्यथा त्या माजी नगरसेवकाला सोडणार नाही, तसे आवाहन करीत व्हॉट्सॲपवर आपल्या लेटर पॅडवर खुलासा टाकून काँग्रेस पक्षाची व खासदारांची बाजू मांडली आहे.